नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या आहे भुलेश्वर मंदिराच्या बाहेर आणि भुलेश्वर हे यवतमध्ये असलेल्या माळशिरस या गावामधले शंभू महादेवाचं मंदिर आहे. हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराचा इतिहास आणि पूर्ण जीर्णोद्धार कसा झाला किंवा काय गोष्टी आहेत, ऐतिहासिक काय गोष्ट आहे, सगळं जाणून घेणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. भुलेश्वर हे प्राचीन मंदिर असून एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हे महादेवाचं मंदिर एक पांडवकालीन म्हणून असंही ओळखलं जातं. तेराव्या शतकामध्ये देवगिरीकर यादव यांनी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक मंदिरं उभारली किंवा अनेक मंदिरांचं बांधकाम केलं. त्यापैकीच हे एक बांधकाम असावं असं मानलं जातं, असं गृहीत धरलं जातं. इथपर्यंत येण्याचं कारण असं की आत्तापर्यंत मी गणपती बाप्पाच्या मूर्ती भरपूर ठिकाणी बघितल्या, पण स्त्रीरूपी साकारलेली गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. असे म्हणले जाते की या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक शिवलिंग आहे आणि ते शिवलिंग फक्त पूजेच्या वेळेस त्या पिंडीवरती ठेवले जाते. इथे महाशिवरात्रीला प्रचंड प्रमाणात गर्दी असते आणि सासवडवरून कावडी इथे श्रावण महिन्यामध्ये आणली जाते. म्हणजे गाव गावातली लोकं आहेत ना, पालखी काढतात आणि सेलिब्रेट करतात किंवा आनंद लुटतात, अशी इथल्या गावकऱ्यांची प्रथा आहे.
इथं काम चालू आहे मग आत्ता असं का?
नाही नाही
नाही, आता मी दोन वर्षापूर्वी येऊन गेले, म्हणजे मी या मंदिरात चार पाच वेळा येऊन गेले.
ते ना दादा, तिथं बालचे पुरातत्व विभाग ना, तुम्हाला शूटिंग वगैरे काही करायचं असेल ना, त्यांचं ते
हम्म.
ते परमिशन घ्यायला
परमिशन भेटते भेटेल, मग ते देतात सगळं तुम्हाला व्यवस्थित.
ओके. ओके, असं आहे का? नाही, म्हणजे मी जेव्हा दोन वर्षापूर्वी आले होते ना तेव्हा ते अं, मी म्हणजे आतमध्ये पण गेले होते, पू- पूर्ण नव्हते आतमध्ये गेले.
दोन नाही, जास्त वर्ष आले असेल.
इथंच नाही, दोनच वर्ष, मी दोन वर्षापूर्वीच आले.
नाही, लॉकडाऊन नंतर बंद केले ना. लॉकडाऊन तर किती वर्ष?
दोन वर्ष.
लॉकडाऊन जस्ट खुललं आणि त्याच महिन्यात आले होते मी.
तेव्हापासून तर बंद आहे.
त्या महिन्यात मे बी असेल, तुम्ही नव्हता, तर दुसरे पुजारी होते ना.
नाही, आमच्यात भरपूर जण नाही, भरपूर जण आहेत आमच्यात.
नाही, दुसरे पुजारी काका होते.
हां,
अ, त्यांनी आम्हाला फक्त आतमध्ये पिंडाला हात नाही लावून दिला. ह्या पायरीवर आम्ही गेलो होतो आणि पाया पडलो होतो आणि बाहेर आलो होतो.
त्यावेळेस नुकतंच चालू झालं ना.
ओके.
हा गोपुर आहे थ्री सिक्स्टी वेगळा आहे,
हो का?
थ्री सिक्स्टी एवढीचाच येतो.
उभा असतो तो उभा.
अच्छा.
थ्री सिक्स्टी पण आहे, पण तो तो म्हणजे इन्स्टावाला थ्री सिक्स्टी असा आहे स्क्वेअरमध्ये, आणि दुसरा एक असा उभा आहे.
ओके. बट आता याच्यातलं आपण मोबाईलमध्ये आपण हे करू शकतो ना, आणि क्वालिटी वगैरे हे होते का कमी जास्त?
हा थ्री सिक्स्टी नाही होणार. नाही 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 काय नाही.
फोर के मध्ये येतो ना याची क्वालिटी.
फोर के पण करू शकतो, वन झिरो एट झिरो पण करू शकतो. स्टँडर्ड क्वालिटी इनफ आहे तेवढी पण. ओके, बस बस बस. तर मित्रांनो, आपण भुलेश्वर मन मंदिराला जी विजिट केली होती, म हे मंदिर आता एक्सप्लोअर केलं आहे आणि इथून आपल्या आपली राईड कंटिन्यू करतो आहे, ते म्हणजे जेजुरीला. सो बघूया आता, सडन प्लॅन झालेला आहे जेजुरीला जाण्याचा. इथून हार्डली तीस ते पस्तीस किलोमीटरवरती जेजुरी आहे. सो बघूया तिकडे जाऊन एक्सप्लोअर करूया. मी आज आता दुसऱ्यांदा जातो आहे जेजुरीला, म्हणजे एकदा तर लग्न झाल्यानंतर गेलो होतो, सॉरी एकदा लहानपणी गेलो होतो आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर गेलो होतो जेजुरीला. सो आता मी तिसऱ्यांदा जातो जेजुरीला. अरे बापरे, रोडचं काम अजूनही चालू आहे, म्हणजे एक साईड वन साईड पूर्ण खोदकाम चालू आहे. मे बी इकडून पाण्याची लाईन किंवा काहीतरी करणार असतील. सो दोन्ही साईडने खोदलेले आहे.
रस्त्याचंच काम चालू असेल.
जे सी बी की खुदाई, दोन माणसं इथं जे सी बी की खुदाई बघायला थांबलेले आहेत. जाऊ दे भाई, मग तुझी खोदाई चालू कर. ए यार, हा काढत पण नाही बाजूला. हा किती एजवरती त्यांनी ठेवलेलं आहे, जर एखाद्याचा टायर खचला तो डायरेक्ट खाली स्लिप होणार. तर हा जो दौलत मंगळगडाचा हा बुरुज,
दौलत मग खाली त्याचा दरवाजा पण आहे.
कुठे दरवाजा आहे?
आहे, दाखवतो मला.
गाडी बंद का होते सारखी?
हा, बाईकवरती बसल्यापासून जरासं गरम कमी व्हायला लागलं, कारण की थंड हवा लागते थोडीफार. मंदिराचा व्हिडिओ शूट करता करता पूर्ण घामाघूम होऊन गेलेलो मित्रांनो. सो आता कुठे जाऊन जरा बरं वाटतंय. हे बाई काय बंद केले रे बाबा, का असं हो, का असं बंद केलंय हे?
कुठलं गाडी फोर व्हीलर ऐकत नाही, पळून जातात.
असं डायरेक्ट गाडी जातात म्हणून होय. सो आपण आता मेन एंट्रन्सवरती, मेन गेटवरती आलेलो, जिथं कमान चालू होते. आणि इथून राईट घेतल्यानंतर आपल्याला जेजुरी लागते. म्हणजे इकडून हा रस्ता जो कंटिन्यू करू आपण तिकडे जेजुरी आहे.
गौरी
तर मित्रांनो आपण आता टेकवडी गावामध्ये आणि हे काय बोर्डवरती काय दिसतच नाही आहे.
ताम्हणघाट
तामणघाट किती किलोमीटर आहे इथून काय कळत नाही आहे, व्यवस्थित काय दिसत नाही.
सात
सा रोड बाकी एक नंबर आहे, मक्खन असा रोड आहे. वा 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 वा. रोडने असा जर व्ह्यू तुम्हाला बघायला मिळत असेल राईड करताना तर गावातल्या रोडने राईड का ना ना करावी, का नाही करावी? एवढा सुंदर नजारा जर तुम्हाला बघायला मिळत असेल हायवेवरती मोस्ट प्रॉबेबली अशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार नाही, कारण की हायवे थोडा एकदम कधी कधी स्ट्रेट असतो किंवा हायवेच्या आजूबाजूला काहीच गोष्टी अशा नसतात. सो असा व्ह्यू आपल्याला पाहिजे. सरळ ना,
येस,
जा बाई जा बाई तू जा.
तिकडून आलो असतो आपण ह्याच रस्त्याला पोहोचलो असतो.
पाखरं कंस वगैरे खातात आहे म्हणून युक्ती लढवली आहे शेतकऱ्याने, पिशव्या लावल्या त्यांना. हे बघा शेतकऱ्याचं घर बघा, गाई, शेती, म्हशी. एक गोष्ट चांगली आहे, हे एक गोष्ट बघून चांगलं वाटलं ते म्हणजे असं की शेतकऱ्यांनी इकडे घरं एकदम असं बंगल्यांसारखी बांधलेली आहेत, महलासारखी बांधलेली आहेत, पण आपापली जमीन राखली सुद्धा आणि ते कसतात सुद्धा. म्हणजे काही जमिनीत झाडं लावल्यात, काही जमिनीत ऊस लावलाय, काही जमिनीमध्ये बाकीची पिकं लावल्यात, मका, ज्वारी अशा गोष्टी पिकवल्या जातात. बघा ना आजूबाजूला, म्हणजे बंगले बांधलेत किंवा घर चांगले बांधलेत, प्रशस्त बांधलेत, पण त्यांनी शेती पण राखली आहे. ही गोष्ट आव आवडली आपल्याला. घरं एकदम जबरदस्त बांधल्यात सगळ्यांनी. बघा हे एक घर बांधले, ऑलमोस्ट नवीन कन्स्ट्रक्शन दिसतं ते गेल्या पाच पाच वर्षाच्या आतली सर्व. वा वा वा. जिल्हा परिषद शाळा, शाळा असावी तर अशी, म्हणजे आजकालच्या शाळेंना काय झालंय, शाळेंच्या पुढे त्यांना ग्राउंडच नसतं. ते बघा आत्ता कुठं जाऊन आता असं वाटतंय की राईड करतोय बाई. जोपर्यंत थोडासा ऑफरोडचा पॅच किंवा खराब रस्त्याचा पॅच मिळत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की आपण राईडला आलोय. नुसतं मखमगली एकदम सटसटीत रस्त्यावरती गाडी चालवायची म्हटलं ना बोर होऊन जातं. असं काहीतरी थ्रिल पाहिजे, असं काहीतरी ॲडव्हेंचर पाहिजे, असं असं डायरेक्ट गाडी उडवायचं मन करतं मग.
भाऊ जाऊ का पुढे? जातो हा जातो, चला. अरे पिंपरी गावात आलो आपण, पुण्यातून डायरेक्ट पिंपरी गावात, म्हणजे लगेच पोचतो. म्हणजे पुण्यातलं पिंपरी नाही बरं का. आत्ता पूर्ण ओसड पडले, पण पावसाळ्यामध्ये पूर्ण फुल होत असणार आहे नदी. आजीबाई बसल्यात गाडीवरती. मित्रांनो का बाळा जाऊ का? ते तुम्हाला कशा प्रकारचे आणि कोणते ब्लॉग आवडतात? म्युझिकचा एक व्हिडिओला टच आला ना तर एकदम जरा व्हिडिओ एनहॅन्स होतो जरा, मला तरी असं वाटतं. पण मोटो व्लॉगिंग मी थोडंसं रॉ ठेवायचा प्रयत्न करतोय. रॉ ठेवले तर तुम्हाला पण असं वाटणार की मी राईड करतोय स्वतः. तो मी मी जो ऑन the spot जो एक्सपिरियन्स करतोय तर तुम्हाला पण असं वाटणार की तुम्ही तो एक्सपिरियन्स करता, तुम्ही स्वतः गाडी चालवता, तुम्ही स्वतः त्या गावामधून फिरताय, असं फील फील होणार. त्यामुळे तो एक प्रयत्न आहे की एक मोटो व्लॉग थोडासा रॉ ठेवायचा आणि एक मायनर असं थोडंसं म्युझिक ठेवणार, थोडंसं एकदम टच देण्यासाठी. तर या बसला कोणती बस म्हणायची काय कळत नाही आहे, लालपरी तर नाहीच आहे. कांदा कांदा आत्ताच विकत घेऊन ठेवा मित्रांनो, हा, नाही तर लई नंतर वा महाग होतो पावसाळ्याच्या टायमिंगला. हा एक फ्री सजेशन होतो माझा. काय बाळा कसा आहे? एक नंबर. हा शाबास, कसला बटाटासारखा गुबगुबीत आहे. <laughs> लहान मुलांना असं बाईक वगैरे भारी वाटतं ना, आवडतं त्यांना त्या गोष्टी, इंटरेस्टिंग वाटतात. इथं माझी आत्ता काय फाटते मला मला माहिती गरमीने. हे रायडिंग जॅकेट आणि रायडिंग ग्लव्ज आणि रायडिंग शूज घातलेत, पण आतमध्ये माझा असा मॅश पोटॅटो झालेला आहे एकदम, असा घामाने एकदम आतली पण भिजली. तुम्हाला काय खरं सांगायचं म्हटलं तर दिसायला एकदम तुम्हाला योग्य आणि भारी वाटतं व्हिडिओमध्ये, पण इथं माझी आतली भिजलेली आहे टू बी फ्रँक. याच गोष्टीवरती एक लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा. एवढीच जर मेहनत तुमचा भाऊ घेतोय तर अरे भाऊ घे ना जरा साईडला, एक मोटिवेशन पण मिळेल आणि दुसरं म्हटलं तर एक इन्स्पिरेशन मिळेल की यार अजून काहीतरी तुमच्याबरोबर चांगला कॉन्टेंट पोचवू. करा तेवढं करा, तोपर्यंत मी जेजुरीला पोचतो आणि मग जेजुरीला जायच्या अगोदर मे बी पेटपूजा वगैरे करू, नाहीतर मग जेजुरीवरून आल्यानंतर पेटपूजा करू. ठीक आहे, तुम्ही लाईक करा, तोपर्यंत आपण जेजुरीला पोचूया. गोप्रोचं एक वेगळंच दुःख आहे राव, गोप्रो हँग होते मध्ये मध्ये.
कसं काय?
गोप्रो सेवन आहे ना. आहा.